नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. टॅगलाईनमध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये मोठी नोकर भरती आहे मित्रांनो. चला, या व्हिडिओमध्ये आपण वयोमर्यादा, पात्रता, पदवी आहे का काय, सर्व डिटेल्स व्यवस्थित पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सर्वांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. मग त्या पोलीस भरतीच्या असो, MPSCच्या असो, UPSCच्या असो किंवा नोट्स असो, क्लासेस, लेक्चर्स असो, हे सर्व काही आपल्या चॅनलवरती उपलब्ध होईल. ठीक आहे. तर आता ही पिंपरी चिंचवडची ॲड आहे. याच्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत की क्लासिफिकेशन काय आहे. 9 पदांसाठी ही भरती होणार आहे, म्हणजे सॉरी, 9 संवर्गांसाठी ही पदभरती होणार आहे. तर 9 संवर्गामध्ये फार्मासिस्ट आहे, स्टाफ नर्सेस आहे, ANM आहे, म्हणजे बऱ्याच आहेत, एक्सरे टेक्निशियन आहे. तर या सर्वांसाठी वेगवेगळी पात्रता आहे मित्रांनो. ही सर्व तुम्ही डिटेल्स पाहून घ्या, पॉज करा व्हिडिओला. क्ष-किरण तंत्रज्ञ आहे, शास्त्रज्ञ आहे, दोन्ही आहेत, वैद्यकीय अधिकारी. ठीक आहे. अशा टोटल 9 पोस्ट आहेत. 9 पोस्टसाठी लागणाऱ्या पात्रता, हे पेमेंट स्केल आहे, वेतन श्रेणी कशी असणार आहे ते, ठीक आहे, सर्व आहे. लॅब टेक्निशियनसुद्धा आहे. तर मग ह्या सर्व डिटेल्स, वयोमर्यादा काय हवे आहे, कसे म्हणजे कोण एलिजिबल होणार आहे, कोण नॉन एलिजिबल आहे, हे सर्व इथं मी जोडलेलं आहे, तुम्ही सर्व पाहू शकता. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये मी डिटेल डिस्कस केलं असतं की पदवी कोणती लागणार आहे किंवा काय, पण प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळी पदवी आहे मित्रांनो. म्हणजे जर MBBS वैद्यकीय अधिकारी असेल तर MBBS plus अनुभव लागणार आहे, एक्सरे टेक्निशियन असेल तर टेक्निशियन नॉलेज लागणार आहे, 5 वर्षाचा अनुभव वगैरे काय काय दिलेलं आहेत, बऱ्याच डिटेल्स आहेत. आणि 9 पेजेसची ही PDF होती. सो मी डिस्कस करायला गेलो असतो तर व्हिडिओची लेंथ खूप मोठी झाली असती, त्याच्यापेक्षा हे मराठीमध्ये आहे, समजायला अगदी सोपं आहे. सो हे सर्व डिटेल्स मी जोडलेले आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता सगळं. ठीक आहे. पहा, मग तुम्ही एलिजिबल असाल तर फॉर्म भरून टाका. फॉर्मची डेटिंगसुद्धा मी डेडलाईनसुद्धा ह्याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही कधीपर्यंत अर्ज करायचा आहे. ओके, 30/12/2021पर्यंत अर्ज करू शकताय तुम्ही, 11/12/2021 ते 30/12/2021पर्यंत. ठीक आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट्स मी कंटिन्युअस तुम्हाला देत राहीन. ओके, आणि ॲडसुद्धा अशा बऱ्याच ॲड्स ज्या येतील त्या कवर करत राहील. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडियाचे पण एक मोठी ॲड आलेली आहे, ती कवर करणार आहोत. त्याच्यानंतर मग तटरक्षक दलाचीसुद्धा ॲड येणार आहे, तीसुद्धा आपण कवर करणार आहोत. ठीक आहे, तर चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. Thank you.